हाय, हॅलो, नमस्कार. मी तनुजा देवकर स्टार प्रवाहाच्या रेड कार्पेटवर आले आणि Dhinchak Diwali चालू आहे आणि एक अभिनेत्रीने एंट्री घेतली आहे. इतकी गोड दिसतीयस, कशी आहेस?
मस्त आणि ढिंचॅक.
खूप सुंदर आउटफिट आहे, युनिक आहे. आउटफिटबद्दल ऐकायला सगळ्यात पहिला आवडेल.
ही साडी आहे चंदेरी पैठणी. ॲक्च्युली आपल्या सगळ्यांना सवय असते इंस्टाग्रामवर शॉपिंग करायची, आजकाल सवय लागली आहे. तशीच ही सापडलेली एक पैठणी आहे जगदंबा साडीजची आणि यावेळेला ऐतिहासिक हास्यमय दिवाळी अशी थीम आहे. सो हास्यमय आहे की नाही ते तुम्ही सांगा, पण एक रॉयल थीम क्रिएट करण्याचा प्रयत्न केला आहे. कुंदन हार, मोती, लाल बांगड्या, जरा भरजरी साडी, असा एक रॉयल लुक क्रिएट करायचा प्रयत्न केला आहे.
आणि खूप सुंदर दिसते ॲक्च्युली ती त्या लुकमध्ये. दिवाळी आहे आणि एखादी रेसिपी प्रेक्षकांना सांगायची असेल तर कोणती रेसिपी तुला आता सांग?
रव्याचे लाडू. माझ्या ताईला रव्याचे लाडू खूप आवडतात आणि माझ्या आईचे रव्याचे लाडू कायम फसतात, त्यामुळे एक हॅक म्हणू शकतो आपण, तसा मी हॅक शोधून काढलाय रव्याचे लाडू करायचा. तर सगळ्यात आधी आपण रव्याच्या लाडूला जो बारीक रवा घेतो तो भाजून घ्यायचा. तो पूर्ण पिंक, आपण गुलाबी सर म्हणतो तसा भाजून घ्यायचा. तो पूर्ण गार करायचा. त्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर घालायची तुमच्या चवीनुसार. चारोळी घाला, मनुके घाला, बेदाणे घाला, तुम्हाला हवे ते सगळे ड्रायफ्रुट्स घाला. आणि त्याच्यानंतर लाडू वळायला तूप गरम करायचं. तूप अगदी थोडं कोमटसर झालं, पातळसर झालं की ते थोडं थोडं सारणामध्ये घालायचं आणि लाडू वळायचे. हे लाडू माझे आजपर्यंत कधी फसलेले नाही आहेत. त्यानंतर माझ्या आईने ट्राय केल्या, आईकडनंही फसलेले नाही आहेत. आणि माझी आई स्वयंपाक खूप छान करते. But this is a one thing, रव्याचे लाडू जे नेहमी असं व्हायचं की जाऊ दे, रव्याचे लाडू फक्त मार्केटमधनं आणूया, बाकी सगळं फराळ आपण घरी करूया. पण ही रेसिपी ट्राय केल्यापासून रव्याचे लाडूही घरी बनतात. त्यामुळे सगळ्यांनी नक्की ट्राय करा आणि आम्हाला सांगा कसे होत आहेत ते.
तरी तन्वीने खूप सुंदर रेसिपी सांगितले, कमेंट करून नक्की सांगा. एक क्विक गेम खेळूया आपण. actress गेस करायचे आहेत आईजवरून त्यांच्या आणि ऑल actress स्टारच्याच आहेत. सो आपण स्टार्ट करूया.
ओके ओके. ही आहे आमच्या मुरंबामधली Reva, Miss Sayali. Correct? No no, this is not Miss Sayali. Wait, मला माहिती आहे.
हिंट देऊ? हिंट देऊ?
ही ज्ञानदा आहे का? येस, मिस सायलीच वाटली मला पटकन. अरे बापरे, समृद्धी?
नो.
नो. अरे बापरे, हिंट, ह्याला हिंट हवी आहे मला.
सिरियल आता सध्या चालू आहे.
हा,
सिरियल पावलांचा पाऊल.
ओ, लक्ष्मीच्या पावलांची आमची लक्ष्मी. ओके, खूप वेगळी दिसते का ईशा?
ईशा.
खूप खूप वेगळी दिसते ईशा याच्यामध्ये. अरे आमचं गोड मंजूळ आमचं काहीच सिरियलचं नाव मितवाची आमची गोडशी कॅरेक्टरचं नाव मला माहित नाही, तुला सांगावं लागेल.
शर्वरी.
शर्वरी कॅरेक्टरचं नाव नाही आठवलं मला. Sharvari. Yes, this is Jui, this is Miss Sayali. Mrunal Dusanis, iconic eyes Mrunal ताई, निवेदिता ताई, रेश्मा, रेश्मा, येस, रुपाली ताई. बघते मी सिरियल्स बघते. ही समृद्धी असे, ही समृद्धी आहे. येस, माहिती मला माहिती आहे.
खूप सुंदर घेतलाय, पण ज्ञानदा तुझं नाव विसरली ही.
ज्ञानदा मला माफ कर, ज्ञानदासाठीचं प्रेम माझ्या मनात आहे, डोळ्यात काय करू मी घेऊन ते प्रेम.
आणि ज्ञानदा,
हा पार्ट दाखवा ज्ञानदाला, बाकीचा इंटरव्ह्यू दाखवल्यानंतर.
thank you so much. दिवाळीच्या प्रेक्षकांना शुभेच्छा.
नमस्कार, मी tanvi barve. माझ्याकडनं तुम्हा सगळ्यांना आणि मज्जा पिंकच्या सगळ्या प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा.